नमस्कार, मी Savita Dhotre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, अगोदर आपण 32 साईजचे दोन भाग बघितले, म्हणजे पेपर कटिंग कशी करायची, म्हणजेच आकृती कशी काढायची. त्याच्यामध्ये आपण बघितलं मुंडा किती लावायचा, गळा किती लावायचा, शोल्डर किती लावायचं. त्याच्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण बघितलं की परफेक्ट कटोरी कशी काढायची किंवा कशी आखायची, मधला जो टक्स आहे म्हणजे कटोरीचा टक्स आहे तो कसा घ्यायचा. आता आपण तिसरा भाग आहे त्याच्यामध्ये बघणार आहे की आपण कटिंग केल्यानंतर म्हणजे पेपर कटिंग केल्यानंतर आपल्याला कटोरी कशी वाढवायची आणि साईडचा भाग कसा वाढवायचा. तर नम्रता ताई आहेत, त्यांनी बऱ्याच वेळा कमेंट केली की ताई आम्हाला तिसरा भाग टाका, तिसरा भाग टाका. तर त्यासाठी मी आता व्हिडिओ बनवते. आणि आता रात्रीचे बघा 12 वाजले, परफेक्ट 12ला 1 मिनिट बाकी आहे, 12 वाजले. तर आता मी व्हिडिओ बनवते कारण तुम्ही बघू शकता माझ्याकडे काम खूप असल्यामुळे मला वेळ मिळत नाही व्हिडिओ बनवायला. तर मी आता तुमच्या सगळ्यांची रिक्वेस्ट आहे आणि तुम्हाला पण शिकायचंय, मला पण तुम्हाला शिकवायचंय, त्याच्यासाठी मी आता हा व्हिडिओ बनवते. तर म्हटलं चला तुमच्या कमेंट तर आल्यातच, आणि जरी नसत्या कमेंट आल्या तरी पण मी तिसरा भाग बनवणारच होते, पण काही कारणामुळे मला वेळ नाही मिळाला, तर म्हणून मी आता व्हिडिओ बनवते रात्री 12 वाजता. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये हे बघा तीच पेपर कटिंग आहे, तीच आकृती आहे, तोच पेपर ठेवलाय मी. म्हणजे असं नाही की तुम्हाला आधी वेगळं दाखवले आता वेगळं दाखवणार आहे, असं नाही, तोच पेपर मी तसाच जपून ठेवलाय. आता याच्या पुढे काय करायचं ते दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजे कटोरी कशी कटिंग करायची, मागचा पुढचा भाग दोन्ही एकत्रच निघतो. तर पुढचा भाग आहे तो कटिंग केल्याच्या नंतर कटोरी कशी वाढवायची आणि साईडचा भाग आहे तो कसा वाढवायचा, तर हे दाखवणार आहे. व्हिडिओ जर खूप मोठा झाला तरी पण स्किप करू नका, व्हिडिओ मनापासून बघा तर तुमच्या लक्षात येईल. ज्यांना खरंच मनापासून शिकायचंय त्या लास्टपर्यंत व्हिडिओ बघतात, ज्यांना मनापासून शिकायची इच्छा नसते एक टाइमपास म्हणून व्हिडिओ बघतात तर त्या थोडंसं बघतात आणि ढकलून देतात, असं होतं. तर तुम्हाला खरंच स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, काहीतरी करायचंय आणि किंवा स्वतःचा ब्लाऊज जरी तुम्हाला यायला पाहिजे परफेक्ट, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि तुमच्यासारख्या अशा भरपूर गरजू मैत्रिणी असतील त्यांना पण व्हिडिओ शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू वेळ न घेता. तर आता मी इथं तुम्हाला दाखवणार आहे पेपर कटिंग करून. आणि नम्रता ताईंनी भरपूर वेळा कमेंट केली की ताई प्लीज दाखवा दाखवा, तर असं नाही ताई प्लीज वगैरे नका म्हणू, मी दाखवणारच होते, फक्त मला वेळ मिळत नव्हता. तर आता मी दाखवते, मनापासून व्हिडिओ बघा आणि 100% तुम्हाला मी जसं करते तसं तुम्ही केलं तर 100% ब्लाऊज व्यवस्थित तुमचा बसन, काही प्रॉब्लेम येणार नाही ब्लाऊजला. तर आता बघा आपल्याला इथं मागचा पुढचा दोन्ही भाग निघणार आहेत. तर आता आपण कटिंग करून घेऊ. आता कटिंग करताना पुढं किती कसं कटिंग करते ते मनापासून व्हिडिओ बघा, कारण बोलून जर व्हिडिओ बनवला तर खूप मोठा होतो. तर मी आता बोलणार नाहीये, डायरेक्ट कटिंग करून दाखवते. कटिंग करताना पुढं कसं कटिंग करते ते बघून घ्या, आधी आकृती नीट बघून घ्या. नितीन जरा जवळून दाखव. तर हा छोटा गळा आहे तो कट करणार आहे, हा मोठा आहे डीप गळा ज्यांना पाहिजे असेल त्यांनी असं करायचंय, हे अगोदर मी दाखवलेलं आहे. आणि बरोबर मध्यावरून कशी कटिंग करते, टक्स कसा कटिंग करायचा, मागचा पुढच्या भागाचा आकार कसा कटिंग करायचा ते सगळं व्यवस्थित बघून घ्या. तर चला आता आपण कटिंगला सुरुवात करू.
तर मैत्रिणींनो, मागचा पुढचा भाग आहे, आपण डायरेक्ट कटिंग करून घेतलाय, गळा कटिंग केलाय, मुंडा कटिंग केलाय आणि पूर्ण उंची कटिंग केली. आता आपल्याला काय करायचं, इथून आपल्याला दोन भाग करायचे, दोन भाग करायचे म्हणजे मागचा आणि पुढचा दोन भाग आहे ते वेगवेगळे होते. तर हे बघा, हा पुढचा भाग, ही कटोरी, तर कटोरीला आपल्याला प्रॉपर वाढवायची आहे. म्हणजे ही कटोरी आहे ती 32 साईजची आहे पेपर कटिंगवर, पण हिला प्रॉपर 32 साईजची बनवायची. तर कशी बनवायची हे दाखवते तुम्हाला मी. आणि हा साईडचा भाग आहे, तर साईडच्या भागामध्ये तुम्ही इथं मोजून बघता तर हे 2 इंचच येतं. हे बघा, 2 इंच परफेक्ट अंतर आले. तर हे 2 इंचाला 2.5 इंच कसं करायचं हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हा झाला पाठीचा भाग, हा झाला साईडचा भाग आणि ही कटोरी. आता ह्या कटोरीला आपण दुसऱ्या पेपरवरती वाढवून घेऊ. हिला आहे अशीच आखून घ्यायची आणि नंतर वाढवायची. तर प्रत्येक कटिंगला असंच करायचंय. आता इथं पेपरवरती ही जी कटोरी आहे ही ठेवताना तुम्हाला उलट सुलट कसं, म्हणजे तुम्हाला जसं तुम्हाला जमत असेल त्याप्रमाणे तुम्ही कटोरी ठेवायची आणि वाढवून घ्यायची. आता इथं मी आहे अशीच ठेवते आणि हिला आहे अशी आखून घेते. तर हिला आहे अशी मी आखून घेतली. आता ही आहे अशी आखून झाली. आता आपल्याला हिला प्रॉपर वाढवायची. आता बघा, ही काच बटन पट्टी आहे आणि इथं आपण क्रॉस पट्टी जोडण्यासाठी, आता बघा हा भाग लांब दिसतोय आणि हा भाग छोटा दिसतोय, तर आपल्याला ह्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं असतं. इथून आपल्याला 3 लावायचंय, इथं अर्धा इंच लावायचं गळ्याच्या बाजूला आणि इथं पण आपल्याला अर्धा इंच लावायचंय. इकडनं आपल्याला 3.5 लावून घ्यायचंय. तुमच्या कटोरीचा आकार किती आहे, तुमच्याकडे ब्लाऊज मेजरला असेल तर त्यावेळेस काय करायचंय, जो शिवलेला भाग आहे तर शिवलेल्या भागापासून तुमचं किती अंतर आहे ते बघायचंय आणि शिलाईमध्ये किती गेले ते बघायचंय ब्लाऊज मेजरला असल्यावर, आणि तेवढं लावायचंय आणि आकार द्यायचाय. ती परफेक्ट तुमची त्या साईजची कटोरी तयार होते, कोणत्या साईजची पेपर कटिंग असली तरी पण. तर आता मी हिला कशी वाढवायची ते दाखवते आणि त्याप्रमाणे तुम्ही साईजनुसार वाढवून घ्यायची कटोरी. तर हे बघा, आता इथून काय करायचं आपल्याला 3.5 लावायचंय. ह्या साईडला आपल्याला लावायचे 3 इंच आणि ही लाईन आहे तिला सरळ ओढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथं लावायचंय अर्धा इंच गळ्याच्या बाजूला आणि हे जॉईंट करून घ्यायचं. त्यानंतर ही लाईन ओढून घ्यायची.
आता इथं पण आपल्याला अर्धा इंच खाली वाढवून घ्यायचं आणि ह्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे ही लाईन आहे ती सरळ करून घ्यायची. ही लाईन अशी जॉईंट करून घ्यायची अर्धा इंचावर आणि नंतर आपल्याला हा टक्स आहे तो पण असा जॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला काय करायचंय, ह्या बाजूला आता जर कटोरीची साईज जास्त असेल, ब्लाऊजची उंची जास्त असेल तर ह्या बाजूला आपल्याला अर्धा इंच लावून घ्यायचंय वरती, आणि जर कटोरीची साईज छोटी असेल तर इथं पाव इंच लावायचंय, म्हणजे छातीचा भाग कमी असेल तर. आता इथं आपण अर्धा इंच लावून घेऊ. 32 साईजला परफेक्ट अर्धा इंच लावायचंय, पण छातीचा भाग जास्त असेल तर अर्धा इंच लावायचंय, कमी असेल तर पाव इंच लावायचंय. आणि हा आकार असा गोल करून घ्यायचा राऊंड मध्ये. आणि आता हा 3.5 आहे, ह्या 3.5 वरती आपल्याला हा आकार आणून जॉईंट करायचा. आता हा आकार आहे तो गोल आला पाहिजे, याची काळजी घ्यायची. हे बघा, ही झाली प्रॉपर आपली कटोरी. आता बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं की ताई ही कटोरी मग बसन का, उंची पुढची कमी नाही का पडणार, मागची उंची कशी वाढवायची. तर आता बघा ह्या कटोरीची उंची किती वाढली, तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, आता ही आपली पहिली कटोरी. आता हिला वाढवल्यानंतर बघा कटोरीचा आकार बघा, तर ही झाली प्रॉपर कटोरी. अशी प्रत्येक साईजची कटोरी वाढवायची, काहीच बदल करायचा नाही, जसं मी आता सांगितले तसंच वाढवायचंय. फक्त जर छातीचा भाग जास्त असेल तर इकडे तुम्ही 3.75, 4 घेऊ शकता, कारण याच्यामधून आता बघा 3.5 लावलंय, याच्यामधून अर्धा इंच इथं शिलाई जाणार आहे आणि मग तुमची कटोरी किती राहणार, 3 इंचाची शिवून. 3 मधून पण इकडे आपलं तुमचं जर अर्धा इंच जात असेल तर खाली किती राहणार, 2.5 इंचाची कटोरी, तर ती परफेक्ट होते. पण जर छातीचा भाग जास्त असेल तर तुम्ही इकडे मग 4.25 घ्यायचंय, 4 घ्यायचंय, तुमचं शिलाईमध्ये किती जात आहे ते पण त्याच्यामध्ये मिळवायचं. आणि तुमचं शिवून किती राहिले त्या ब्लाऊजचं, ज्यांचं अगोदरचं ब्लाऊज तुम्ही मेजरला घेतलंय त्यांचं किती राहिले, तर त्याच्यावर तुम्हाला एक अंदाज येतो की बाबा हा एवढं होतं, त्याच्यामध्ये तुमचं शिलाईचं मिळवलंय आणि आता ही परफेक्ट कटोरी तुमची तयार झाली. तर अशा प्रकारे कटोरी वाढून घ्यायची. आता साईडचा भाग दाखवते मी तुम्हाला. आता बघा ह्या कटोरीच्या शेजारी जर हा भाग ठेवला तर हा भागाची उंची एवढीच आली. आणि आता आपण काय करणार आहे, ह्या कटोरीच्या साईडला मांडला हा भाग. हे बघा प्रॉपर असं झालं. आता असं झाल्याच्या नंतर काय करायचं बघा, इथं मध्ये गॅप आहे, हा एवढा गॅप आहे, जवळून दाखवा, हा मध्ये एवढा गॅप आहे.
आता ह्या गॅपमध्ये आपल्याला हा भाग आहे तो वाढवून घ्यायचा आहे. आता इथं बघा, इथं उंची कमी झाली कारण तुमची प्रॉपर काय झाली, कटोरी येते वाढली. कटोरी वाढल्यामुळे इथलची उंची अजून कमी पडली. आता हिला काय करायचं, तुम्हाला ब्लाऊज वरती एवढं वाढवून घ्यायचंय. म्हणजे तुमच्या ब्लाऊजची काय झाली, पुढची उंची ती ऑटोमॅटिक वाढली. मागची उंची तुमची 14 असू द्या, 15 असू द्या, 12.5 असू द्या, 13 असू द्या, साईजनुसार. म्हणजे जसं मी तुम्हाला बोलले पेपर कटिंग वरती तुम्ही फक्त 12.5 घ्यायचे मोठ्या साईजसाठी, छोट्या साईजसाठी 12 घ्यायचे. तर 12 घेतल्यानंतर काय होतं, अजून तुमची उंची थोडीशी वरती आली असती आणि मोठ्या साईजसाठी आपली जास्त आली इथं उंची. तर हा पाठीमागचा भाग आहे. आता तुम्ही बघा, तुम्हाला मी मांडून दाखवते. हे बघा, एवढी उंची तुमची काय झाली, वाढली पुढची. आता याला क्रॉस पट्टी येणार, 3 ची 4 ची क्रॉस पट्टी लावल्यानंतर पुढची उंची जास्त झाली. आणि मग पाठीच्या भागाची उंची तुम्ही तुमच्या ब्लाऊजची उंची जेवढी असेल तेवढी घ्यायची, त्याच्यामध्ये तुमचं शिलाईचं मिळवायचंय आणि पाठीच्या भागाची उंची पण वाढवून घ्यायची कपड्यावरती. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल मी काय बोलले ते. आता राहिला प्रश्न ह्या अंतराचा. तर हे बघा, हे 2 आहे आणि आपल्याला पाहिजे 2.5. तर तुम्हाला काय करायचंय, इकडं ह्या साईडला पाव इंचावरती एक निशाण करायचं आणि ह्या साईडला पाव इंचावरती एक निशाण करायचं. हे बघा इथं आता हा भाग आला पाव इंच आणि इकडं बघा इथं मी एक टिपका दिलाय टेबलावरती. इथं काय करायचंय, याच्यावरती तुम्हाला फक्त थोडासा पाव इंचाचा आकार द्यायचा आहे. म्हणजे हा जो मधला एकदम खड्डा आहे तो थोडासा याला सेप येतो. आणि ह्या बाजूला पण तसंच करून घ्यायचंय. हा आकार असाच ठेवायचा आहे ह्या कटोरीपासून आणि हे बघा असं, आणि ह्या आकाराला आणून मिळवायचंय. म्हणजे इथं काय झालं, तुमचा तो इथलचा वाढला आणि हे परफेक्ट आता किती येणार माहितीये, 2.5. हे बघा, तर आता तुमच्या लक्षात आलं असेल कटोरी प्रॉपर कशी वाढवायची. तुमच्या अजून पण काही लक्षात नसेल आलं तर कमेंट करून विचारा, नक्कीच व्हिडिओ बनवीन मी. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.